काही दिवसांपूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुकींमध्ये भाजपाची जी आहे ती पासष्टची संख्या आलेली होती आणि आज बीजेपीचे जे मोठे दिग्गज नेते होते ते गटनोंदणीसाठी जे आहे ते कोकण भवन या ठिकाणी आलेले आहेत. कोकण भवनमध्ये एकंदरीतच आज अ, SagarNaik यांना गटनेतेपदी जी आहे ती नियुक्ती करण्यात आलेली आहे. SagarNaik हे अगोदरचे महापौर असताना त्यांचं कामगिरी बघता पक्षाने जे आहे त्यांच्यावर ही क- जबाबदारी जी आहे गटनेतेपदाची ती सोपवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महापौर पदाची वर्णी कोणाजवळ लागणार हे पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
शहराचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेशजी पाटील साहेब यांच्या बरोबर आमचे सर्व ज्येष्ठ सहकारी आणि नवनिर्वाचित नगरसेवक यांच्या साहाय्याने आम्ही कोकण भवन या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आज भारतीय जनता पक्षचे पासष्ट नगरसेवक आणि एक अपक्ष पाठिंबा देण्याच्या अनुषंगाने सहासष्ट अशी आमची गटस्थापना या ठिकाणी होणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये हे सर्व सहासष्ट नगरसेवक या नवी मुंबई शहरामध्ये जी काही वचनं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्याचं कार्य करतील आणि नवी मुंबईच्या लोकांची सेवा करतील. गटनेते पदाच्या अनुषंगानं सर्व गटाचे आमचे सहकारी नगरसेवक यांच्या समवेत आणि वरिष्ठ आणि आमचे जिल्हाध्यक्ष यांच्या सर्वांच्या समवेत चर्चा करून या ठिकाणी सागरजी नाईक यांचं नाव गटनेतेपदी या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.